जर अशा पद्धतीने limbuche Crush lonche जर बनवला तर एक वर्ष काय दोन वर्षसुद्धा या लोणच्याला अजिबात काही होणार नाही, हे लोणचं अजिबात खराब होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की हे लोणचं दोन वर्ष कमीत कमी आरामात टिकतं. तर हे लोणचं कसं बनवलं यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकदम साधी सोपी पद्धत इथं मी सांगितलेली आहे आणि अगदी चटपटीत आणि योग्य साखरेचं प्रमाण देखील तुम्हाला इथं मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण यामुळे मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिली नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी पिकलेले काही लिंबू घेतलेले आहेत. आता हे लिंबू आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला एखाद्या रुमालाने याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजेच पूर्णपणे आपल्याला पाण्याचा अंश याचा घालवून घ्यायचा आहे. त्यानंतर या लिंबाच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. चाकू देखील पूर्णपणे आपला कोरडा असावा आणि खालची प्लेट देखील आपली पूर्णपणे कोरडी असावी. जर चाकूला किंवा ताटाला जर पाणी राहिलं तर आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे घेताना सगळं आपलं जी भांडी आहेत ती पूर्णपणे आपल्याला कोरडी करून घ्यायची आहेत. इथं सगळ्या लिंबाच्या या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता यातील सगळ्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर बिया या लिंबामध्ये राहिल्या तर आपलं लोणचं थोडं कडवट होऊ शकतं, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला यातील बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. इथं अशा पद्धतीने मी सगळ्या बिया इथं काढून घेणार आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की घेताना जे आपण भांडी घेणार ती पूर्णपणे आपल्याला कोरडी घ्यायची आहेत आणि लिंबू स्वच्छ धुवून आपल्याला तो देखील पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. इथं सगळ्या बिया मी सेपरेट करून घेतलेल्या आहेत आणि या फोडी अशा पद्धतीने बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोड्या थोड्या लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. मिक्सरचं भांडं देखील आपल्याला पूर्णपणे पुसून हे कोरडं करून घ्यायचं आहे, अजिबात ओलं आपल्याला ठेवायचं नाही. अशा पद्धतीने मिक्सरला हे लिंबू आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि प्रमाण आपल्याला चेक करण्यासाठी एखाद्या वाटीमध्ये किंवा कटोऱ्यामध्ये आपल्याला हा लिंबाचा क्रश आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला राहिलेले देखील सगळे जे लिंबाच्या ज्या फोडी होत्या त्या देखील थोड्या थोड्या घालून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम जास्त घालायचे नाही, थोड्या थोड्या घालून सगळ्या मी इथं अशा पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. बरोबर एक वाटी लिंबाचा हा क्रश झालेला आहे किंवा गर हा लिंबाचा झालेला आहे. आता ज्या कढईमध्ये आपल्याला लोणचं करायचं आहे त्याच कढईमध्ये मी ही एक वाटी लिंबाचा गर इथं मी घालून घेणार आहे. आता एक वाटी लिंबाचा गर होता तर त्यासाठी आपल्याला दोन वाट्या त्याच वाटीने साखर घालायची, म्हणजेच जेवढा क्रश किंवा गर निघेल त्याच्या दुप्पट आपल्याला साखर घालायची. तर एक वाटी सुरुवातीला घातली, आता त्याच वाटीने दुसरी वाटी साखर.
तर त्यानंतर एक चमचा इथं मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे आणि एक चमचा इथं रेग्युलर तिखट वापरलेलं आहे. त्यानंतर एक चमचा साधं मीठ वापरलेलं आहे आणि एक चमचा सैंधव मीठ घालून घ्यायचं आणि आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. जर समजा तुमचा जर लिंबाचा क्रश हा दोन वाट्या जर असेल तर साखर घेताना आपल्याला तीन वाटी घ्यायची आहे, म्हणजेच क्रश जेवढा निघेल त्याच्या एक वाटी एक्स्ट्रा आपल्याला साखर घ्यायची आहे आणि एक वाटीसाठी दोन वाट्या आपण इथं साखर वापरलेली आहे. आता ह्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हा तुम्हाला कलर फेंट दिसत असेल, पण जसजसं हे मिश्रण शिजेल तसतसं याचा कलर चेंज होतो. आता ही कढई आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे आणि गॅस आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे. लो गॅसवरच आपल्याला एक दहा ते बारा मिनिट आपल्याला असं हलवत राहायचं आहे. अजिबात गॅस फुल्ल करायचा नाही, लो गॅसवरच आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे. आणि जी आपण कढई घेणार आहे ती देखील पूर्णपणे आपल्याला कोरडी घ्यायची आहे, म्हणजेच आपलं लोणचं एक दोन वर्ष तरी अजिबात खराब होत नाही. दोन वर्ष देखील आपलं लोणचं चांगलं तसंच राहतं. आणि लो गॅसवर आपल्याला एक दहा ते बारा मिनिट आपल्याला असंच एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजेच ही आपली साखर विरघळेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आता मगापेक्षा साखर जसजशी विरघळेल तसतसं आपलं हे मिश्रण पातळ व्हायला लागलेलं आहे. आता एक जवळजवळ सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि या पाकाला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. याला सतत असं हलवत राहायचं लो गॅसवर बरोबर दहा ते बारा मिनिट. आणि एक दहा ते बारा मिनिटानंतर किंवा साधारण एक दहा मिनिटानंतर आपल्याला थोडंसं हाताला पाक लावून चेक करायचं आहे. आता साधारण एक दहा मिनिट झालेले आहेत आणि याला छान अशी उकळी आलेली आहे आणि गॅस आपला लोच आहे. लोणचे करताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की जी आपण भांडी वापरणार ती पूर्णपणे आपल्याला कोरडी करून घ्यायची आहेत. जर पाण्याचा अंश राहिला तर आपलं लोणचं अजिबात जास्त दिवस टिकणार नाही, ते पटकन आपलं लोणचं खराब होतं. त्यामुळे सगळी भांडी आपल्याला कोरडी वापरायची आहेत. आता जवळजवळ एक दहा ते अकरा मिनिट झालेले आहेत आणि आपण आपल्याला पाक चेक करायचा आहे. अशा पद्धतीने एक फक्त आपली तार जमायला लागली की समजायचं आपलं हे अगदी परफेक्ट आपलं लोणचं इथं तयार झालेलं आहे. आणि यावेळी आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला असंच पूर्णपणे थंड करायचं आहे. आपल्याला गरम हे स्टोअर करून ठेवायचं नाही. पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की मगापेक्षा आता थोडासा याला थिकनेस आता थोडासा आलेला आहे आणि याचा कलर देखील चेंज झालेला आहे. थंड झाल्यानंतर अजून थोडा याचा कलर चेंज होतो. आता मगाशी कलर शिजवल्यानंतर थोडासा सॉफ्ट कलर होता, आता पूर्णपणे हे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की याचा कलर देखील छान असा डार्क आलेला आहे. आता याला आपल्याला स्टोअर करायचं असेल तर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा एखादी तुमच्याकडे प्लॅस्टिकची डबा वगैरे असेल तर त्यामध्येच तुम्ही स्टोअर करू शकता. पण जर काचेची बरणी असेल तर छान अशी त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि उन्हामध्ये ती बरणी आपल्याला वाळवून घ्यायची आणि त्यानंतर आपण तुम्ही या बरणीमध्ये स्टोअर करू शकता. आणि जर बरणी काचेची नसेल तर अशा पद्धतीने एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये देखील तुम्ही लोणचं हे स्टोअर करू शकता.
त्यानंतर साधारण एक पाच ते सहा दिवस हे लोणचं मुरण्यासाठी तुम्ही असंच ठेवून द्यायचं आणि पाच ते सहा दिवसानंतर तुम्ही हे वापरलं तरी चालेल. पाच ते सहा दिवसानंतर हे छान असं मुरलं जातं आणि चवीला एकदम असं हे लोणचं भारी तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की हे लोणचं तयार करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.